विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणेही यंदाच्याही वर्षी समानतेच्या भव्यदिव्य देखावाचे काम अंतिम टप्प्यात. परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न महामानव विश्वरत्न भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB group यांच्या वतीने समानतेचा भव्य देखावा साजरा करण्यात येणार आहे. या देखावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः अन्याय, अत्याचार, अंधश्रद्धा यांच्या विरोधामध्ये सर्व जाती धर्माच्या नागरिकाचे संरक्षण देऊन संविधानाची नाव काठीमध्ये घेऊन जात असतानाचा देखावा सादर करण्यात येणार आहे. सदरची मिरवणूक ही छत्रपती शिवाजी महाराज चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमास वेळी पोलीस प्रशासकीय अधिकारी, महापालिका प्रशासकीय अधिकारी, शहरातील नामवंत व्यापारी, उद्योजक, विधितज्ञ, ज्येष्ठ नागरिक तसेच भीमसैनिकांची उपस्थिती राहणार आहे. तरी तमाम शहरवासियांनी रविवार दिनांक 21/4/2024 रोजी सकाळी 11 वाजता स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर येथे उपस्थित राहावे असे आवाहन प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे, PB group प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे, उत्सवाध्यक्ष आदित्य चंदनशिवे, कार्याध्यक्ष बाबा गायकवाड, सचिव मुन्ना केशपागा, उपाध्यक्ष मनोज थोरात, शुभम गंगणे, नवल बडेकर, श्रीकांत वाघमोडे, सुमित चंदनशिवे, खजिनदार प्रतीक वाघमारे, सहखजिनदार अजय अंकुश, सहसचिव योगेश वाघमोडे, सल्लागार भारत बाबरे, श्रीमंत आप्पा जाधव, सुबन्ना स्वाके, मिरवणूक प्रमुख धीरज वाघमोडे, नाना कापुरे, राहुल मळाळे, विशाल गाडे, संतोष चंदनशिवे, अरबाज शेख, विजय इंगळे, प्रसिद्धी प्रमुख अक्षय मस्के, कायदेशीर सल्लागार प्रमुख ॲडव्होकेट विशाल मस्के, ॲडव्होकेट अनिल कांबळे, कार्यालय सचिव आदित्य सांबळे, देवीदास मुनगागोलू यांनी केलं आहे.
ग्रुपच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त PB ग्रुपच्या वतीने संविधानाची नावकाठी, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये सर्व जाती धर्माला संविधानाच्या चौकटीमध्ये घालून त्या नाव घेऊन जात असतानाचा असा प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचा देखावा आहे. आणि हा देखावा मूर्तिकार मिटकरी बाळ्यातील मिटकरी साहेबांनी हा देखावा गेले 25 ते 30 वर्ष झालं, 25 ते 30 दिवस झाले ते या देखाव्यामध्ये काम करत आहेत आणि प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचा हा सर्वात आकर्षक देखावा आहे. हा देखावाचा संदेश द्यायचं कारण एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानाची निर्मिती केली, त्या संविधानाच्या निर्मितीमध्ये सर्व जाती धर्माला कसा न्याय मिळतो आहे आणि सर्व जाती धर्माचं चौकटीमध्ये कशी बांधिलकी केलेली आहे, हा संदेश पूर्ण जगाला, पूर्ण भारत देशाला द्यायचं काम आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त केलेलं आहे. व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुप्रीम कोर्टाच्या पोशाखामध्ये असलेला 10 फुटांचा पुतळा, तो पण दुसऱ्या गाडीवरती संविधान वाचन, त्याच्या पाठीमागं 20 बाय 25 बाय 12चं संविधान वाचन आणि त्याच्या पाठीमागं डॉक्टर बाबासाहेबाचं सुप्रीम कोर्टाचा घातलेला पोशाख घालून हा एक देखावा सादर प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं करण्यात येणार आहे. तरी मी आपणास सोलापूरकरास व सर्व महाराष्ट्रामधील, आंध्र प्रदेशवरनं इकडनं सर्व येणारे भीम अनुयायाला, सर्व जाती धर्माच्या लोकाला मी प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीनं मी विनंती करतो की आपण हा देखावा पाहण्यासाठी दिनांक 21/4/2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मिरवणुकीची, भव्य दिव्य मिरवणुकीची सांगता होणार असून तरी आपण सर्वांनी सामील व्हावं ही असं मी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं विनंती करतो. आणि तसेच महाराष्ट्रामध्ये जी सोलापूर जिल्ह्यामध्ये जे कमिशनर साहेबांनी जे अटी घातली होते की 2 बेदेस 2 टॉपची, त्याच पद्धतीचा आपण साऊंड सिस्टीम जयशंकरवाला लावलेला आहे. 2 बेस 2 टॉपच लावणार आहे आपण. आणि त्याची जी नेक्सा सिरीजची आहे लॉडलीची, ती महाराष्ट्रामध्ये फक्त 2 ठिकाणीच लॉन्च झालेली आहे. एक तर मुंबईमध्ये आणि दुसरा पुण्यामध्ये. त्यामधली फक्त सोलापुरामध्ये प्रथमच सोलापूरकर वासियांना कुठल्याही प्रदूषणाचा त्रास न होता अशा पकडीचा साऊंड सिस्टीम आहे, नेक्सा लॉडली सिस्टीम. तो सिस्टीमसुद्धा सोलापूर जिल्ह्याला पाहता येणार आहे. त्याचा आवाज, त्याचा गाण्याचा आवाज आनंदामध्ये सर्व भीमसैनिक, अनुयायी, सर्व जाती धर्माची लोकं आनंद घेतलेली हीच अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना विनंती करतो की सर्व लाखोच्या संख्येनं सहभागी व्हावं.